B7 news, चेहरा नव्या युगाचा.
सगळ्या कला मागे राहतील. युवांचा पण विषय आपण ऐकून घेतल्यानंतर मग कसं कसं आपण नियोजन करायचं हे बघू. बरोबर ना? फक्त फोकस आपण जिल्हा त्यांचं मत काय हे समजून. आज नाशिकमध्ये येण्याचं कारण इथे असणाऱ्या सर्व पदाधिकारी, त्याच्याचबरोबर खासदार साहेब इथं आहेत व आमचे इथं असणारे सर्वच पदाधिकाऱ्यांची चर्चा करून 14 सप्टेंबरला महाराष्ट्रातले सर्वच आमच्या पक्षाचे पदाधिकारी इथे येणार आहेत. एक चर्चासत्र सर्व लोकांसाठी, सर्व पदाधिकाऱ्यांसाठी या शहरामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि आमचे अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांचं मत आहे आणि त्यांचं जसं मत आहे तसं आमच्या सगळ्यांचं मत आहे की आज महाराष्ट्रामध्ये असणारे जे सर्व शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, जे आज अडचणीत आलेले आहेत, त्यांचे मुद्दे घेऊन 15 सप्टेंबरला आपण नाशिकमध्ये एक भव्य असा मोर्चा काढणार आहोत. बळीराजांचे सर्व विषय घेऊन हा मोर्चा तिथे निघणार आहे आणि या मोर्चासाठी व शेतकऱ्यांच्या वतीने लढण्यासाठी आदरणीय पवार साहेब हे स्वतः तिथं उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे 14 तारखेला आमच्या पक्षाचे जी कार्यकारिणी आहे त्यांचे एक चर्चासत्र, काही पदं त्या दिवशी तिथं दिली जाणार आणि त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला एक भव्य मोर्चा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे व महाराष्ट्र शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही सर्वजण काढणार आहोत.